भावांनो, कधी विचार केला आहे का हा समुद्र किती खोल आहे? चला, तुम्हाला आज मी सांगतो की हा आमचा समुद्र किती खोल आहे. Let's go. So भावांनो, आमची जहाज या ठिकाणी आहे आणि सध्या जर बघितलं, या समुद्राची खोली जर बघितलं आपण, हे दिसतंय तुम्हाला दो बावीसशे अडुसष्ट, म्हणजे बावीसशे अडुसष्ट मीटर, म्हणजे दोन अडीच किलोमीटर खाली हा खोल आहे. इथं एवढा आहे. इकडे बघा तुम्ही, इथं साडेचार हजार म्हणजे चार किलोमीटरच्या आसपास, चार किलोमीटर चारशे मीटर, इकडे चार किलोमीटर, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा आहे. हे बघा तुम्ही, चार हजार. तो बेसिकली हे चार हजार. इकडे बघा, इथं जर बघितलं, हा पाच हजार म्हणजे पाच हजार पाच किलोमीटर खाली आहे रुंद. आणि अशाच प्रकारे भावांनो, अशी एक जागा आहे जी पॅसिफिक ओशन मध्ये आहे, म्हणजे पश्चिम महासागरामध्ये एक जागा आहे. ती जागा म्हणजे आहे मरियाना ट्रेंच, जिथं अकरा किलोमीटर अकरा किलोमीटर समुद्र खोल आहे. भावांनो, विचार करा, अकरा किलोमीटर म्हणजे अख्खा माउंट एव्हरेस्ट डुबून दोन किलोमीटरची जागा शिल्लक राहते. सो भावांनो, अशा प्रकारचा समुद्र खोल आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुमच्या भावाला फॉलो करायला विसरू नका, कारण की भाऊ फॉलो तर फ्री आहे, पण तुमचा भाऊ खूप इन्फॉर्मेटिव्ह माहिती तुम्हाला या अथांग समुद्रामधून देतोय. तर चला भावांनो, शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.